पश्चिम महाराष्ट्रातला पहिला कोयना दौलत डोंगरी महोत्सव याचा शुभारंभ कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभाला भाषणबाजी मोठ्या माध्यमांना बोलून उद्घाटनाचा कार्यक्रम असा न करता या विभागातल्या पाच शेतकऱ्यांच्या उभयतांच्या हस्ते आम्ही आत्ता कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं तसंच पाच शेतकऱ्यांचा उभयतांच्या हस्ते पशुपक्षी प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहे आम्ही फंफेर जो याला भरवलेला आहे त्याचंही उद्घाटन छोट्या मुलांच्या हस्ते आकाशात फुगे सुरून या ठिकाणी आम्ही करणार आहे वेगवेगळ्या प्रकारे या महोत्सवाचं सगळं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे तीन दिवस हा कोयनादव डोंगरी महोत्सव या तालुक्यामध्ये आपल्याला अनुभवता येणार आहे कृषी प्रदर्शन पशुपक्षी प्रदर्शन महिलांच्या बचत गटांचे वेगवेगळे पदार्थांची विक्री वे स्टॉल आणि खाद्यपदार्थाचे स्टॉल फोनफेअर म्हणजे मेला फुलांच्यासाठी कोयना नदीमध्ये सांगोड फुलाजवळ वॉटर स्पोर्ट्स परत या डावरीच्या डोंगरावरती पॅराग्लायडिंग या ठिकाणी हॉर्स रायडिंग बग्गी इलेक्ट्रिकल बग्गी राईड असं वेगवेगळे प्रकारचे अनुभव डोंगरी भागातल्या लोकांना ज्यांना शहरात जाऊन या गोष्टीचा अनुभव घेता येत नाही त्यांना इथं तो अनुभव देण्याचा एक प्रयत्न आम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आणि आमच्या पर्यटन विभागाच्या वतीनं केलेला आहे लोकांचा प्रतिसाद आपण बघताय पहिल्याच दिवशी एवढं ऊन असतानासुद्धा मोठ्या संख्येने लोकांनी या डोंगरी कोयना दौला डोंगरी पचवला प्रतिसाद दिलेला आहे आणि नक्की पहिला प्रयत्न आम्ही केला आहे तो यशस्वी होईल असा मला विश्वास आहे पर्यटन मंत्री म्हणून आमचा रोडमॅप तयार आहे आम्ही पाच विभागांमध्ये दरवर्षी एका विभागामध्ये महाराष्ट्राचा महामोत्सव हा आम्ही या ठिकाणी घेणार आहे त्याचा पहिला इव्हेंट हा दोन तीन आणि चार मेला आपल्या जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरला आपण करतो आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले वेगवेगळे उद्योजक म्हणा तुमचे महिला बचत गट म्हणा तिथंसुद्धा असंच पॅराग्लायडिंग हेलिकॉप्टर राईड वॉटर स्पोर्ट्स लेझर शो किल्ल्यांचं प्रदर्शन शस्त्रांचं प्रदर्शन परत कार्निव्हल राईड म्हणजे गोव्याला वगैरे जशी कार्निवल परेड होते शोभायात्रा निघते तशी एक दिवस महाबळेश्वरच्या मुख्य बाजारपेठेतनं एक शोभायात्रा असे वेगवेगळे योगा सेशन असे वेगवेगळे उपक्रम आम्ही महामहोत्सव महाराष्ट्राचा मध्ये सुद्धा महाबळेश्वरला करतोय आणि माझ्या विभागानं निर्णय घेतलाय आमचे राज्यमंत्री महोदय नाईक साहेब आणि मी आम्ही की दरवर्षी एका महसूल विभागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्राने आपण इथं केला पुढच्या वर्षी कोकणातला करतोय त्याच्या पुढच्या वर्षी नागपूरचा करतोय त्याच्या पुढच्या वर्षी मराठवाड्यातला करतोय त्याच्या पुढच्या वर्षी खानदेशातला करतोय दरवर्षी कारण जेवढा निधी उपलब्ध आहे आमच्या विभागाला त्याच्या अधीन राहूनच हे सगळे इव्हेंट करायचे पण एका महसूल विभागामध्ये एक असा महामहोत्सव हा पर्यटन विभागामार्फत पर दरवर्षी भरवला जाईल ओके